अवकाळी पावसाने खालापूर तालुक्याला झोडपले, उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना दिलासा, अनेकांचे मोठे नुकसान. खालापूर तालुका आणि खोपोली शहराला सोमवारी दुपारी आलेल्या अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी गारांचा वर्षाव झाल्याने प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना दिलासा मिळाला असला तरी अचानक आलेल्या पावसाने अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने वीटभट्टी व्यावसायिक चिंतेत सापडले आहेत. उकाड्यापासून खालापूरकरांना पावसाने काहीसा दिलासा दिला असला तरी विविध प्रकारच्या पिकांचे नुकसान झाले आहे. खोपोली शहराला अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. मावळ लोकसभेसाठी आज मतदान होते. अवकाळी पावसाचा मोठा परिणाम मतदानावर झाल्याचे चित्र होते. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागालाही अवकाळी पावसाचा फटका बसला. तालुक्यातील केळवली, नावंडे, सावरोली, देवन्हावे, होनाड, होराळे, परखंदे, वावोशी, साजगाव, सारसन या परिसरासह अन्य ग्रामीण भागाला अचानक हजेरी लावलेल्या अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. जोरदार वाऱ्यासह अचानक आलेल्या पावसात भिजण्यापासून वाचण्यासाठी भंबेरी उडालेल्या नागरिकांनी मिळेल तिथे आसरा घेतला. मतदानासाठी घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची पावसामुळे चांगलीच फजिती झाली. या अवकाळी पावसाने अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.